नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं मराठी ट्रेडर गणेश या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक digisquare कंपनीबद्दल माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला होता. त्यानंतर खूप लोकांनी तो व्हिडिओ बघितला, जवळपास 6 ते 7 हजार लोकांनी एका आठवड्याभरात व्हिडिओ बघितला. आणि काही लोकांना असे डाऊट होते की digisquare company काही लोकांनी आधीच जॉईनिंग पण केले होते, पण त्यामध्ये काम काय करायचे ते अजूनही माहीत झालेलं नाही. तर कसं आहे की जे काही कोणी लोक MLM करत असतील त्यांना तर माहिती आहे की काय करायचं काय नाही, पण जे लोक MLMमध्ये नवीन आहेत, ज्यांना या गोष्टी काहीच माहीत नाहीत, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हीही तसेच असाल, तुम्हालाही अजून digisquareमध्ये काम कसं करायचं हे माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, digisquare company काय आहे हे मी तुम्हाला सर्वात आधी सांगतो. digisquare company एक मल्टी लेवल मार्केटिंगची एक कंपनी आहे, जसं की आपण नेटवर्क मार्केटिंग बी असं म्हणू शकतो. त्या टाईपमध्ये ही एक कंपनी आहे. कसं असतं की मल्टी लेवल मार्केटिंग म्हणजे काय की काही लोकांकडे प्रोडक्ट असतात आणि ते प्रोडक्ट त्या कंपनीला विकायचे असतात. तर ते लोक काय म्हणतात की आम्ही एक मल्टी लेवल मार्केटिंग किंवा नेटवर्क मार्केटिंगचा एक सहारा घेऊ आणि लोकांनासुद्धा आम्ही विकायला लावू आणि जे काय प्रोडक्ट विकतील त्यामध्ये आम्ही त्या लोकांना कमिशन देऊ. अशा प्रकारची ही एक कंपनी आहे. तर digisquare कंपनीमध्ये असे काही कोर्स आहेत, डिजिटल कोर्स, जे आपण ते कोर्स बघून त्यामधून आपण चांगला फायदा घेऊ शकतो. जसं की यूट्यूब मास्टरी आहे, त्यानंतर इंस्टाग्राम मार्केटिंग आहे. समजा इंस्टाग्रामवरती तुम्हाला फॉलोअर्स कसे वाढवायचे काय नाही त्या कोर्समधून शिकायला मिळतं. यूट्यूबमध्ये तुम्ही व्हिडिओ कसे बनवू शकता हे सर्व काही तुम्हाला शिकायला मिळतं. त्यानंतर ईमेल मार्केटिंग, बरेच काही मार्केटिंग आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि हे झालं आपलं. ठीक आहे. आता आपण त्यातून इन्कम कशी करायची? आता इन्कम करण्यासाठी आपल्याला हे कोर्स सेल करावे लागतात, लोकांपर्यंत पोहोचावे लागतात. ठीक आहे. आता कसे पोहोचायचे काय नाही ते तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला काही करायचं नाही. हा जो मी तुम्हाला इथं फोटो दिसत आहे असाच फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला कुठेही मिळून जाईल, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्रामवरती बी तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही हा जो फोटो आहे तो तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला लावून ठेवू शकता. जसंही व्हॉट्सअप स्टेटसला लावून ठेवला आणि जसं तुम्हाला कोणी विचारेल की नेमकं काय आहे, की कुठेही बाहेर न जाता घरी बसून कमवा असं म्हणजे नेमकं काय आहे, तर तुम्ही त्यांना माझा व्हिडिओ पाठवू शकता, जो मी काल परवा 4-5 दिवसाखाली बनवलेला आहे तो व्हिडिओ पाठवू शकता. त्या व्हिडिओतून तुम्हाला समजून जाईल, त्या व्हिडिओतून त्यांना समजून जाईल की नेमकं काय काय आहे digisquare. त्यानंतर जर तुम्हाला अजूनही कळलं नसेल की हे पॅकेज वगैरे काय असतं, तर मी तुम्हाला सांगतो की कंपनीचे 4 पॅकेज असतात. जसं की सिल्वर पॅकेज आहे, गोल्ड पॅकेज आहे, डायमंड पॅकेज आहे, प्लॅटिनम पॅकेज आहे. यापैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता पॅकेज तुम्ही कोणता घेणार यावरती डिपेंड असतं की तुम्हाला कशी इन्कम मिळेल. बघा, तुम्ही जर 499 रुपयाचा पॅकेज घेतला आणि तुम्ही तुमच्या मित्रांना सेल केला, त्यांना सांगितलं की बाबा हा एक कोर्स आहे आणि ही एक कंपनी आहे, ती कंपनीची वेबसाईट तुम्ही त्यांना पाठवली, त्या कंपनीमध्ये जो कोणी तुमचा मित्र जॉईन झाला तर त्यांना 375 रुपये मिळतात. पण जर तुमच्या मित्राने जरी एखाद्या मित्राला जॉईन केलं तर मात्र तुम्हाला काही मिळणार नाही. पण तुम्ही जर गोल्ड पॅकेज घेतला, गोल्ड पॅकेज 999 रुपयाचा आहे आणि तुम्ही जर तुमच्या मित्रांना सेल केला, मित्रांना ही कंपनीबद्दल सांगितलं, मित्रही या कंपनीत जॉईन झाला, तर त्या मित्राकडून तुम्हाला 750 रुपये मिळतील. आणि तुमचा मित्र जरी कोणाला हा प्रोजेक्ट सेल करत असेल, कंपनी सेल करत असेल, तर तुम्हाला त्या व्यक्तीकडून सुद्धा, तुमच्या मित्राच्या मित्राकडून सुद्धा तुम्हाला 75 रुपये मिळणार. तर तो मित्र कितीही लोकांना सेल करत जाओ, तुम्हाला 75 रुपये मिळतील. ही आहे गोल्ड पॅकेजची खासियत. कारण की सिल्वर पॅकेजमध्ये तुम्हाला काही मिळणार नाही, 499 रुपये लावून फायदा नाही. तुम्ही गोल्ड पॅकेज तरी घ्या, नाहीतर डायमंड पॅकेज तरी घ्या. जर तुम्हाला तुमची टीम बनत असेल, चांगले लोक असतील तुमच्याकडे, तर तुम्ही प्लॅटिनम घेऊ शकता, कारण त्यात खूप प्रॉफिट आहे. ठीक आहे. तर समजा डायमंड पॅकेज घेतला तुम्ही 2499चा, हे तुम्हाला कंपनीला पैसे पे करावे लागतात, हे कुठेही फ्री नाही. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आधी. जसंही तुम्ही 2499चा गोल्ड डायमंड पॅकेज घेतला तर तुम्ही तुमच्या मित्रांना जर सेल केला तर 1875 रुपये तुम्हाला थेट मिळणार. पण तुमच्या मित्राने सुद्धा कोणाला सेल केला तर त्या व्यक्तीकडून सुद्धा तुम्हाला 185 रुपये मिळणार. म्हणजे तुम्ही काम नाही करत, तुमचा मित्र जर सेल करत राहिला तरीही तुम्हाला 185 रुपये मिळत राहणार. तुमच्या मित्राचा मित्र करो किंवा मित्राच्या मित्राचा मित्र करो, कोणीही करो, तुम्हाला हे 185 रुपये मिळत जाणार. आता पुढचं आहे प्लॅटिनम पॅकेज. ठीक आहे, हा 5000 रुपयाचा आहे. जर हा तुम्ही कोणाला सेल केला तुमच्या मित्राला तर तुम्हाला थेट 3750 रुपये मिळतील आणि जर तुमच्या मित्राच्या मित्राने जरी सेल करत राहिला तरी 370 रुपये तुम्हाला मिळत राहतील. यामध्ये हे असतं काम करायचं. ठीक आहे, आता तुम्ही कसं करू शकता, तुम्हाला इंस्टाग्रामवरती खूप काही व्हिडिओ मिळतात की
तुमच्या हातात जो 15,000चा फोन आहे त्यांनी तुम्ही दिवसाला 15,000 कमवू शकता. ट्रस्ट नाही बसत आहे की तुम्ही माझी लाईव्ह इन्कम बघू शकता. जर तुम्हालाही तुमच्या या 15,000च्या फोनने अशी इन्कमला जनरेट करायचं असेल तर वाट काय बघताय, ही रील मला पटकन शेअर करा, तुम्हाला डिटेल्स भेटेल.
असे व्हिडिओ बनवून इंस्टाग्रामवरती अपलोड करून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता आणि जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. आता मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, ठीक आहे, आता महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही काळजीपूर्वक ऐकून घ्या.
इथे बघू शकता 4 पॅकेज आहेत, silver package, gold package, diamond package आणि प्लॅटिनम पॅकेज. मित्रांनो, तुम्ही जर सिल्वर पॅकेज घेतला, 499 रुपयाचा सिल्वर पॅकेज घेतला आणि तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर केला, त्या मित्रांनी जॉईन केला तर तुम्हाला 375 रुपये मिळतील. आणि तुमच्या मित्राच्या मित्राने जर जॉईन केला तर तुम्हाला इथे काहीही पॅसिव्ह इन्कम मिळणार नाही. जसंही तुम्ही गोल्ड पॅकेज जॉईन केला 999 रुपयाचा आणि तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर केला तर त्या मित्राकडून तुम्हाला 750 रुपये मिळतील आणि तुमच्या मित्राच्या मित्राकडून 75 रुपये मिळतील. हे तर तुम्हाला आतापर्यंत मी सांगितलेलंच आहे. पण आता आहे महत्त्वाची गोष्ट ही की समजा तुम्ही गोल्ड पॅकेज घेतला आहे आणि तुमच्या मित्राने डायमंड पॅकेज घेतला आहे. मित्रांनो, तुम्ही आता गोल्ड पॅकेजमध्ये जॉईन आहात, तुम्ही डायमंड पॅकेजमध्ये जॉईनिंग नाही. जर तुमच्या मित्रांनी डायमंड पॅकेज घेतला असेल तर 1875 रुपये हे तुम्हाला मिळणार नाहीत, कारण की तुम्ही डायमंड पॅकेज घेतला नाही, तुम्ही फक्त गोल्ड पॅकेज घेतला आहे. तर तुम्हाला 1875 मिळायच्या जागी तुम्हाला 750 रुपयेच मिळणार आहेत, कारण की तुम्ही गोल्ड पॅकेजने जॉईन आहात. समजा तुम्ही डायमंड पॅकेज घेतला असेल 2499 आणि तुमच्या मित्रांनी जर डायमंड पॅकेज बाय केला असेल, खरेदी केला असेल तर तुम्हाला 1875 रुपये मिळतील. पण जर तुम्ही डायमंड पॅकेज बाय केला आणि तुमच्या मित्राने प्लॅटिनम जॉईनिंग केला तर तुम्हाला 3750 मिळणार नाही, तर तुम्हाला फक्त 1875 रुपये मिळतील. हे महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जॉईन करण्याच्या आधी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्हाला गोल्ड पॅकेज घ्यायचे, डायमंड पॅकेज घ्यायचे की प्लॅटिनम पॅकेज घ्यायचे किंवा तुमच्या मित्रांना कोणतं पॅकेज तुम्हाला जॉईनिंग करायचे. बघा, गोल्ड पॅकेज घेतलं असेल तर तुम्हाला डायमंड पॅकेजचा पैसा मिळणार नाही आणि प्लॅटिनम पॅकेजचाही पैसा मिळणार नाही. आणि तुम्ही डायमंड पॅकेज घेतला असेल तर तुम्हाला प्लॅटिनम पॅकेजचा पैसा मिळेल आणि प्लॅटिनम पॅकेजचा पैसा मिळणार नाही, गोल्ड पॅकेजचाही पैसा मिळेल आणि डायमंड पॅकेजचा पैसा मिळेल, पण तुम्हाला प्लॅटिनम पॅकेजचा पैसा मिळणार नाही. तुम्ही जो पॅकेज घेतला आहे त्या पॅकेजचे पैसे मिळतील किंवा त्याच्या खालचे पैसे मिळतील. समजा डायमंड घेतला असेल तर तुम्हाला गोल्ड पॅकेजचे पैसे मिळू शकतात आणि डायमंड पॅकेजचे बी मिळू शकतात. ठीक आहे, तर ही महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही तुमच्या मित्रांना कोणत्या पॅकेजने जॉईनिंग करताय हे पण लक्षात ठेवा. तुम्ही जर गोल्ड पॅकेज घेतला असेल तर तुमच्या मित्रांना डायमंड पॅकेजने जॉईन करणार आहात तर तुम्हाला 1875 रुपये मिळणार नाहीत, तर तुम्हाला फक्त 750 रुपयेच मिळतील, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वाचे व्हिडिओ जे तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील ते व्हिडिओ घेऊन येत असतो मी या यूट्यूब चॅनलवरती. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.